चला चला, सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आज ओल्या चवळ्यांची भाजी करायची आहे. चवळी मी छान मस्त निवडून स्वच्छ पाण्याने धुवून शिजवून घेतली आणि चवळी छानच बघून निवडायची, कारण की ते असे ना लांब लांब बारीक बारीक किडे असतात त्यांच्यामध्ये, म्हणून निवडायच्या टायमाला छानच मस्त अशी निवडायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर शिजायला टाकायची. तर मी आधी शिजवून घेतलेली, त्याच्यासाठी सर्व काही साहित्य घेतलेले आहे. कोथिंबीर, टमाटा, बारीक चिरलेली मिरची, जिरं आणि जिरं, आदर वदर दळलेलं, हिंग, लसणाची पेस्ट, चटणी आणि दोन प्रकारची चटणी. तुम्ही एक प्रकारचे टाकलं तरीसुद्धा चालेल. सर्वात आधी इथं दोन पळ्या तेल टाकलेले, त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली, नंतर हिरव्या मिरच्या, यांचं काय थोडं थोडं चालू शेतात आले मी आता अद्रक लसूणची पेस्ट, नंतर टमाटे, हो, चटणी थोडी थोडीशी टाकायची आपल्याला, कारण मिरच्या टाकलेल्या आहेत. ही अर्धी चमची ती आणि अर्धी चमची ही. आता चवळी. हिंग पण टाकून दिला मी आता.
आता मी इथं गरम पाणी केलेलं आहे, बघा, ते टाकायचे. थोडी रसावाली करायची आहे. झाकण ठेवते. रसावाली केलेली आहे मी, हे बघा. झालेली मस्त, हलकसं असं तरण पण आलेलं आहे. बघा सुक्या चवळ्या. हा असा मेथीचा खुडा मला आवडतो चपातीसोबत. आणि रशावाली चवळींची भाजी, पापड, चपाती, कांदा, मोडा. चला तर. चला बघा, इतकं पटापट आवरलं मी नाही. हे बघा, भांडे इथंच घासून ठेवून दिले निथळायला, कारण की आहे ना सुकायला, कारण की मला ना जायचं आहे दवाखान्यात. माझे ना डोळे आता, मी ना दवाखान्यात जाते डोळ्यांसाठी. माझे डोळे ना आता खूपच त्रास देते. मी किती दिवसापासून असं धकवत होती, धकून जाईल धकून जाईल म्हणून, पण आता खूपच त्रास होतोय मला, म्हणून पटापट आवरून घेतलं हे सर्व काही मी. आता जाते दवाखान्यात, डोळ्यांच्या दवाखान्यात. सूर्यकांता म्हणून दवाखाना आहे इथं, तर मी आता तिथं जाते. चला तर मग भेटू आपण तिथं दवाखान्यातच. बघा जेवण वगैरे, भांडी कुंडी सर्व काही, चकल्या पण वरती टाकून आलेली मी सुकायला. भांडे इथंच घासून ठेवून दिले मी नितळायला, डगमध्ये काय काढले नाही आज. चला तर मग आता भेटू आपण दवाखान्यात. चला निघाली मी दवाखान्यासाठी. रिक्षामध्ये बसलेली आहे, रिक्षानेच जावं लागतं.
चला, खूप टेन्शन आलं, कारण की मी एवढ्या लांब गेले. एकाच बाजूने 100 रुपये भाडं लागतं रिक्षाने, दोघं बाजूंनी 200 रुपये लागून जातात. तर माझा नंबरच नाही लागला, कारण मी इकडनं 2 वाजता गेले आणि सकाळचं एवढा भारी दवाखाना आहे तो मधुरम आहे, मधुरम. हा बघा, मधुरम आहे ते डोळ्यांचं हॉस्पिटल, पण खूप छान दवाखान्यानं खूपच गर्दी राहते तिथं. तर नंबरच नाही लागला मला, तर सकाळी बोलवलेलं आहे. आता सकाळी पटकन आवरून मला 7 वाजता त्यांनी फोन लावायला सांगितलं आहे की आधी फोन लावून बघायचं तुमचा नंबर कधी आहे, मग आम्ही फोन करून बोलून, आधी फोन करा म्हणे की तुमचा नंबर आला का नाही, 10 वाजता फोन करा म्हणे तुम्ही, मग नंबर आला की लगेच आम्ही कळवतो तुम्हाला की या बुवा. तर सकाळी परत जावं लागेल मला, एवढं पटपट लगेच आवरावं लागेल, परत जावं लागेल सकाळी, पण काय होतं काय माहिती. चला, एवढं टेन्शन आलं माझ्यासोबत, असं का होतं काय माहिती. चला, आज मी बनवणार आहे आप्पे. बघा, ही एक वाटी रवा घेतलेला आहे आणि ही अर्धी वाटी, 1.5 वाटी रवा. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमच दही टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे.
हे असं भिजून घेतलेलं आहे. आता मी याला रवा फुलण्यासाठी ठेवून देते साईडला. रवा फुलेपर्यंत आपण वेट करूया. आपल्याला आता इथं कोथिंबीरीची चटणी करायची आहे. मग त्याच्यासाठी ना छोट्या छोट्या मिरच्या आहेत, 4 मिरच्या मी टाकलेल्या आहेत अशा छोट्या छोट्या, हे बघा. आणि आपल्याला हा टमाटा आहे ना कापलेला, हा टाकायचा आहे थोडा. मी आता याचं वाटण करून घेणार आहे चटणीसाठी. बघू आपलं हे मुरलं गेलं का नाही. हा रवा आपला मुरायला ठेवला होता ना. इथं लसूणची पाकळी टाकायची राहिली, जास्त नाही टाकायच्या लसूणच्या पाकळ्या. हे बघा, कोथिंबीरची चटणीमध्ये लसूणची पाकळी एक दोनच टाकायची, जास्त नाही टाकायची. मी आता हे वाटून घेते. हे बघा, चटणी वाटून झाली. पाण्याचा एकही थेंब नाही टाकायचा, फक्त टमाटा टाकला की त्याच्यामध्येच वाटली जाते ती. छान लागते ही कोथिंबीरची चटणी. तर छान मस्त मुरून गेलेला आहे. तर आपल्याला इथं बघा, ही बारीक मिरची, ही शिमला मिरची, ही कोथिंबीर, हा बारीक चिरलेला कांदा छोटासा आणि हा बारीक चिरलेला टमाटा एक. आता इथं आपल्याला टाकायचं आहे मीठ, तर आधीच टाकून दिलेलं आहे आपण. हे बघा, सर्व जिन्नस आपण इथं टाकून दिलेले आहे साहित्य.
हे बघा, छान मस्त झालेले आहे. जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. आता बघा, या आप्याच्या भांड्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडे. आपल्याला ना इथं थोडा सोडा टाकायचा आहे, जास्त नाही, थोडाच. सोड्याला पण छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा. हे बघा, असं आपण सर्व टाकून द्यायचं एक एक चम्मच. सर्वीकडे असं एक एक चम्मच टाकून द्यायचं आहे. चला, हे दुसरं भांडं लावलेलं होतं, हे पण झालेलं आहे. आता परतून देते. एक भाग झाला, दुसरा पलटून देते.
चला, झाले आपले आप्पे. आता बघा, प्लेटमध्ये पण लावले, सोबत कोथिंबीरीची चटणी. खूप छान मस्त आता सर्व करूया.